सभापती महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी इतर राज्यांच्या संदर्भातलं दिले त्याची माझी वेगळी माहिती आहे, परंतु मी तपासून घेईन, कारण की आपण आता ऑफिशियली सांगितले की त्यांच्यापेक्षा आपलं कमी होणार आहे, परंतु माझी माहिती वेगळी आहे. आता या एक जुलैच्या ऑर्डरमध्ये सभापती महोदय, ज्यावेळी एम ई आर सीनं हिअरिंग घेतलं, मी स्वतः पुण्याला हिअरिंगमध्ये गेलो होतो पहिल्या ऑर्डरच्या आधी. आमचं म्हणणं काय सभापती महोदय की पहिलं हिअरिंग झालं, राज्यामधल्या साई विभागामध्ये ऑनलाईन हिअरिंग झालं, पूर्वी फिजिकल होत होतं, आम्ही सगळ्यांनी सगळे म्हणणं मांडलं. ताबडतोब तीन दिवसात असं काय बदललं की एम ई आर सीनं निर्णय आपला परत घ्यावा लागला. पन्नास हजार कोटीची भांडवली गुंतवणूक करणार आहे आणि त्याचा भार ह्या नव्या ऑर्डरमध्ये टाकण्यात आला असेल तर आमचं म्हणणं मुख्यमंत्री महोदय असं आहे की फ्युएल चार्जेस तुम्ही वाढवा, ते भांडवली खर्चाचा हिशोब आत्ता करण्यापेक्षा. आणि दुसरी ऑर्डर झाली, ही रिव्ह्यू पिटिशन होती का काय होतं, कारण की यामध्ये पब्लिक हिअरिंग झालं नाही. आमची मागणी होती की पब्लिक हिअरिंग यात पण करा, आमचं म्हणणं काय ते तुम्ही त्या ठिकाणी मांडलं पाहिजे. आपण आता सांगितलं सोलर पॉवर, विंड पॉवर यातून वीज वाढणार आहे. आता सोलर पॉवर पहिल्या ऑर्डरमध्ये सतरा तास सोलर म्हणजे रूफटॉप सोलर असेल किंवा इतर ठिकाणी सोलर बँकिंग सोलर पॉवर घेतोय ती सतरा तास वापरण्याची परवानगी होती, परंतु आता आता नव्या ऑर्डरमध्ये मात्र नऊ ते पाच हीच मर्यादा असणार आहे. मग सोलरकड ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली, ज्या इंडस्ट्रीनं सोलरमध्ये प्रोजेक्ट्स टाकले आणि आत्ता ते सोलर घेत आहेत त्यांचा आर ओ I बसणार नाही, म्हणजे हा ब्रीच ऑफ ट्रस्ट असणार आहे. किमान मग ही ऑर्डर पुढच्या प्रोजेक्टला लागू होणार का? कारण की मागचे सोलरचे प्रोजेक्ट झालेले आहेत, हे प्रोजेक्ट वायबल होणारच नाहीत, त्यांचा आर ओ I यामध्ये बसणारच नाही सभापतीमध्ये. आणि दुसरं एक माझं म्हणणं आहे, नेहमी आम्ही वाचण्यात येतं एम एस सी बीच्याकडनं की शेतीला सबसिडी याच्यामुळं आमच्यावर भार पडतो. मागच्या वेळी एक I I टीची सत्यशोधक समिती नेमली होती, त्यामध्ये एम ई आर सीनं सांगितलं होतं पाचशे फीडर्सवर आपण मीटर बसवले आणि त्यातून एक्झॅक्ट वीज शेतीला किती जाते याचा हिशोब लागला पाहिजे. माझं मुख्यमंत्री महोदय स्पष्ट म्हणणं आहे की हे शेतीच्या नावाखाली, शेतीला एवढी वीज जाते अशा नावाखाली कारण नसताना सरकारची सबसिडी घ्यायची, स्वतःचं सुधारायचं नाही, स्वतःची वीज गळती सुधारत नाही, सुधारण्याचं कुठली पावलं हे महामंडळ उचलत नाही, परंतु शेतीला आम्ही सबसिडी देतोय म्हणून सरकारकडनं पैसे घ्यायचे. तर माझं म्हणणं मुख्यमंत्री महोदय आहे की ही सत्यशोधक समितीचा अहवाल तो टेबल झाला नाही, त्याच्यावर एक या ठिकाणी म्हणणं मांडणं गरजेचं आहे. आणि एम ई आर सीनं फीडरवर जवळजवळ पाचशे फीडरवर मीटर लावले होते, त्याचे परिणाम चांगले आहेत की नेमकी शेतीला वीज किती जाते हे कळालेलं आहे. दुसरं शशिकांतजींनी सांगितलं साडेसात एच पी दहा एच पी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाणी पुरवठा संस्था जास्त आहेत. आता त्यांनी कर्ज काढली, पाणी पुरवठा संस्थेने पाच पाचशे एकरच्या शेती एकत्र केली, कर्ज काढली, ह्यांना मात्र आम्ही यातनं वगळले कारण की त्यांचं साडेसातशे साडेसात एच पी होत नाही. तर एक धोरणात्मक निर्णय सभापती महोदय त्या संदर्भात घेणं या ठिकाणी अभिप्रेत आहे. आणि सोलरचं मी जे बोललो मुख्यमंत्री महोदय, हे स्ट्रीट लाईटला पण लागू होणार आहे. म्हणजे आता ज्या महानगरपालिका नगरपालिका सोलरवर आपण स्ट्रीट लाईट केल्या असतील तर त्यांच्यावर देखील त्याचा परिणाम होणार की दिवसाच वीज वापरायची हा परिणाम त्यांच्यावर होणार आहे. आणि औद्योगिक विजेसाठी आता एक जुलैपासूनच्या ऑर्डरमध्ये विद्युत जोडणी अठरा किलोवॅट क्षमतेचा असेल तर कायम आकार दहा हजार चारशे चौऱ्याण्णववरून तो दहा हजार आठशे झालेला आहे. म्हणजे वाढ ही त्यामध्ये झालेलीच आहे. आपण जे सांगितलं की वाढ झालेली नाही असं नाही. आणि शंभर युनिटच्या ग्राहकाला खालचा आपण दिलासा देतोय, परंतु शंभरच्या वर असणारे, शंभरच्या खाली असणारे ग्राहक किती आहेत त्यांची संख्या फार कमी होणार आहे पुढच्या काळामध्ये, कारण की सभापतीमध्ये एखाद्या घरात शंभर युनिट वापरणाऱ्यांची संख्या कमी होणार आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की शंभर युनिटच्या वरती तीनशे युनिटपर्यंत अठ्ठावीस ते पस्तीस टक्के वाढ या आत्ता नवीन ऑर्डरमध्ये झालेली आहे. आणि म्हणून माझं मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की नव्या ऑर्डर करायच्या आधी का हिअरिंग घेतलं नाही? किमान एक हिअरिंग घेतलं असतं तर लोकांना त्यांच्या भावना व्यक्त करता आल्या असत्या. आत्ता देखील आपल्या स्तरावर एखादी बैठक घेऊन या एम ई आर सीच्या ऑर्डरमध्ये झालेल्या चुकीची दुरुस्ती करण्याची आपल्याला संधी आहे, पुन्हा आपण त्यांच्याकडे जाऊ शकतो. तशी एखादी बैठक आपण या ठिकाणी घेणार का?
पहिल्यांदा तर माननीय सदस्यांच्या मी लक्षात आणून देतो की आपले सत्तर टक्के ग्राहक, सेवन्टी पर्सेंट ग्राहक हे शंभर युनिटच्या आतले आहेत. त्यामुळे हे जे सव्वीस टक्के टेरिफ रिडक्शन आहे हे यांना लागू आहे आणि त्याच्या पुढच्या कुठल्याच कॅटेगरीमध्ये वाढ नाही आहे, कुठल्याच नाही, सगळ्या कॅटेगरीमध्ये आपण कमी केलेले आहेत, ऑल कॅटेगरीज. त्याच्यामुळे इथे वाढीचा, हा बाकी कॅटेगरीजमध्ये वाढ कमी आहे, सत्तर टक्के ग्राहकांना सव्वीस टक्के वाढ आहे, बाकीच्यांना वाढ कमी आहे, पण कोणाच्याच या ठिकाणी वाढणार नाही आहेत. आता आपण जो पहिला प्रश्न उपस्थित केला की हे बदलण्याचं कारण काय आणि कुठल्या अधिकारात एम ई आर सीने केलं, मुळामध्ये जेव्हा एरर ॲपरंट असते आणि एरर ॲपरंट काय होती तर जवळपास नव्वद हजार कोटी रुपयाची कॅल्क्युलेशन दुहेरी झाली होती, दुहेरी, हा दुहेरी झाली होती. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बेसिकली कसं आहे, आपण जर विचार केला तर समजा आपण काही सेव्हिंग केलं तर त्या सेव्हिंगमधनं क्रॉस सबसिडी कमी झाली पाहिजे, सेव्हिंग केलं तर क्रॉस सबसिडी कमी झाली पाहिजे. आता इथे दोन्ही गोष्टी पकडण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे आम्ही लक्षात आणून दिलं, मी या सभागृहातही सांगितलं होतं, उदाहरणादाखल एकट्या जालन्याच्या एका स्टील फॅक्टरीला एका वर्षाला दोनशे कोटी रुपयाचा फायदा होत होता त्या रेट्समुळे. म्हणजे एकीकडे घरगुती ग्राहकांकरता आपण सवलत द्यायची नाही आणि एका स्टील फॅक्टरीला जर दोनशे कोटी रुपयाचा फायदा होत असेल, फायदा नाही झाला पाहिजे असं नाही आहे, त्यांना रेट कॉम्पिटेटिव्ह असले पाहिजे, पण हा लॅ हा म्हणजे फारच जास्त अशा प्रकारचा फायदा आहे. हे जे काही हे जे कॅल्क्युलेशन्स आहे ते लक्षात आल्यानंतर एम ई आर सीनी म्हणजे ती पिटिशन घेतली आणि त्यानुसार त्यांनी ही एरर ॲपरंटची सुधारणा आहे, एरर ॲपरंटची सुधारणा त्यांनी केली आहे. दुसरं, तुम्ही जो याचा विषय सांगितलेला आहे सोलरचा, त्यातला काही बँकिंगच्या संदर्भातले विषय जे आहेत त्यामध्ये अडचण निर्माण झालेली आहे, ती सरसकट नाही आहे, फारच लिमिटेड लोकांकरता ती झालेली आहे, लिमिटेड कॅटेगरीज करता झाली आहे. त्या लिमिटेड कॅटेगरीज करता पुन्हा सुनावणी घेण्याकरता आपण मान्यता दिली आहे, त्याची सुनावणी होते, त्या सुनावणीत आपण आपली बाजू मांडू आणि त्याप्रमाणे त्या संदर्भातली जी काही पुढची कारवाई आहे ती करण्यात येईल. तिसरं जे आपण सांगितलं तर आता सगळ्या फीडरवर आपले स्मार्ट मीटर लागलेले आहेत, त्यामुळे या वर्षाच्या एंडला किंवा पुढच्या वर्षीपर्यंत आपल्याला एक्झॅक्ट ॲग्रिकल्चर लॉस किती हा त्या ठिकाणी आपल्याला कळणार आहे आणि पुढच्या वर्षी आपल्याला तो एम ई आर सी पुढे सादर देखील करायचा आहे सेपरेटली, कारण एम ई आर सीने याची नोंद घेतलेली आहे की आपण सगळे ॲग्री फीडर हे स्मार्ट मीटरनी कव्हर केले आहे. त्यामुळे या वर्षीचा संपूर्ण जो डेटा तयार होईल तो एम ई आर सी पुढे मांडू आणि या सभागृहाला अवगत करून देऊ.
विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय.
नाही, त्या पाणी पुरवठा संस्थांच्या संदर्भात किंवा लिफ्ट इरिगेशन संस्थांच्या संदर्भात आम्ही एक सोलरायझेशनचं प्रपोजल तयार केलेलं आहे. यांना सोलरवर कसं आणायचं या संदर्भात एक योजना आम्ही केलेली आहे.